नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपण सर्वांचं आपलं सर्वांचं चॅनल असलेल्या आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. आज आपण अष्टविनायक दर्शनमधील एकमेव असा अष्टविनायकातील गणपती आहे की ज्याला आपल्याला डोंगरात जावं, त्याचं दर्शन घेण्यासाठी डोंगरात जावं लागतं. 100-150 पायऱ्या चढाव्या लागतात आणि त्यावेळेस मग त्या गिरिजात्मकाचं आणि आपलं समोरासमोर हे गिरिजात्मक गणपती हा पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील ओझर या गावाजवळ आहे. तिथं गणेश लेणी आहे. यातल्या बऱ्याचशा लेणी ह्या बुद्ध लेणी आहेत. या 30 लेण्यातील एका लेणीत गिरिजात्मकाचं मंदिर आहे. आणि मग त्याच्यासाठी, त्याच्या दर्शनासाठी, अष्टविनायकातल्या एका गणपतीच्या दर्शनासाठी अनेक असंख्य भाविक त्या पायऱ्या चढून गिरिजात्मकाचं दर्शन घेतात आणि हे करतात. गिरिजात्मक म्हणजे नाव काय? गिरिजा म्हणजे देवशंकरांची पत्नी पार्वती हिचं नाव आणि या गिरिजेचा पुत्र हा गणेश, त्यामुळे ह्या गणपतीला गिरिजात्मक नाव आहे. तर हे मंदिर नाशिक ते पुणे या रस्त्यावर ओझर हे गाव आहे आणि त्या गावापासून फक्त पर्वत चढावा लागतो, तेवढ्याच अंतरावर हे मंदिर आहे. दर वर्षभरात असंख्य भाविक गिरिजात्मकाच्या दर्शनाला जात असतात, पण तरीही गणेश उत्सवाच्या काळात भाविकांची संख्या अति जास्त असते, एवढंही खरं असो. आता आज ज्या गौरी परवा सर्वांच्या घरात आल्या त्या गौरींना निरोप देण्याचा आजचा दिवस आहे. आणि मग मी आज आपल्या या व्हिडिओमध्ये पुण्यातील कृष्णकुंज या इमारतीतील गौरीचं एक व्हिडिओ टाकत आहे. त्याचबरोबर दहिफळ गावातील फार शिक्षित नसलेला आमचा सहकारी योगीराज याच्या घरातील जी योगीराजही त्याच्या पत्नीला समजावून सांगतो आणि करतो, त्या गौरीच्या पुढं जी आरास असते त्यात पुस्तकांना पण स्थान असतं. याचाही फोटो मी तुम्हाला तुमच्या पुढं मांडणार आहे.